अय तुमने अहो दरवाजा उघडणार रातपासून झाली बाहेर मी. तुला काय दया माया आहे का नाही? उघड दरवाजा. उघडती का आता? का त्या CIDतल्या दयासारखा दरवाजा तोडील नाही तर मी मग म्हणशील काय झालं आणि काय नाही. अहो मग तोंड भरून आलं, दुखायला लागलं मग तोंड. उघड ना, उघड दरवाजा उघड. हा बा बा बा, बॅग घेऊन कुठं चालली तू?
आता मी कुठं जाऊ? तुम्हाला काय करायचं? तुम्ही तुमच्या कामाशी काम करा.
हो, कामाची कामच करायला लागलो, पण ते तू जाय ना कुठे जायचं तर, पण मला चावी दे ना घराची. लावून घेतला, कसं लावून घेतलं ते?
मी आतून लावून घेतलं आणि ह्यो दरवाजा आतून लावून घेतला आणि तिकून मागून कुलूप लावलं. तुम्हाला काय करायचं चाबी देऊन? तर तुम्ही बाहेरच थांबा.
अहो तुला जायचं तर जाय कुठं, पण मला भूक लागली ना, मला जेवू खाऊ दे. आणि तू जाय कुठं जायचं तर, चाबी दे ना मला घराची. अशी येड्यावानी नको करू.
चाबी गिबी नाही भेटत, माझ्यासोबत चालवली चाबी. आणि मी चालली आता बाहेर, तर तुम्ही इथंच थांबा, थांबायचं असेल तर, नाहीतर कोणाच्या घरी मित्र गित्राच्या घरी जेवून या जा. तुम्हाला का मी बी आता दाखवते ना तुम्हाला काय असेल काय नाही. मी आता माझ्या हिमतीवर कामवाले लावून दाखवते तुम्हाला.
हिमतीवर म्हणजे कशी कशी लावून राहिली तू? हा, काय चोरी बिरी करते काय कोणाच्या घरी?
आम्हाला काय चोरी करायची काम आहे हो? असे चालता चालता लोक पैसे भेटतात मला, लोक देतात, बाया देतात, कोणी देते आपल्याला. काय चोरी करायची गरज नाही आपल्याला.
माहिती आहे ना, चालता चालता पैसे नाही तुला शिव्या देतात बाया. <laughs>
काय म्हणले का तुम्ही? मला आवाज आल्यासारखं झालं. आता मी चालली बाहेर, तर संध्याकाळीच येईल. तर तुम्हाला बाहेर थांबायचं तर बाहेर थांबा, मला काही घेणं देणं नाही. मी आता चालली, कामवाली घेऊनच येते सोबत.
अहो पण तिला पैशाचा मेळ लागेल ना. पैसे पैसे आहे का तो? मी नाही देणार, मी तुला आधी सांगितलं.
2 दिवस उपाशी राहिले तरी बी पैसे देऊनच नाही राहिले का तुम्ही? बरं नका ना देऊ, आहे ना मी आहे. मी आता चालली बँकेतच चालली पैसे काढायला, पैसे काढते आणि मग कामवाली लावते. मला काय कमी आहे का पैशाची?
तुझ्या लोकांचे पैसे बा बँकेत ठेवायला लगे असे. बरोबर आहे, माझ्या खिशातले चोरत असेल ना तू? रोज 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 500 500 500 काढले की किती होतात?
तुमच्या खिशा खिशातले नाही चोरले म्या. हां, माझ्यावर काही बी नाव नका घेत जाऊ, आरोप नका घेत जाऊ. मी चालले माझ्या बँकेतले पैसे काढायला, म्हणजे मला लाडक्या बहिणीचे माझ्या पगार नाही आहेत का तिच्यातले? आता जास्त बोलू नका, माझ्याजवळ टाईम नाही, मी चालली.
ए अहो, ए बावळेट, ए बावळट तोंडाचे, अहो चाबी तर घेऊ देऊन द्या घरी मला.
जा जा हो, मी नाही देत. जा बसा घरी वटे राखत. मला नाही म्हणणं एवढं सोपं थोडी होतं. हां, आता तुम्ही म्हणून फसले आता. पहा मग वाट बाहेर. जा आता, माझ्या मागं मागं येऊ नका, जा तिकडं.
ए अहो मॅड, ए मॅड आहे का तू? पडेल का डोक्यावर? अहो मला कामाला बी जायचंय, कामाला जायला उशीर नाही होऊन गेला का? अहो दे ना मला चाबी.
ते काम बंद करा ना मग. तसं बी काम करून काय फायदा आहे? मग हाऊसच पूर्ण नाही करून राहिले म्हणलं.
तू हाऊस आहे अवकातीच्या बाहेर आहे ना, मग मी कशी पूर्ण करू? जाय बरं, जाय जाय, मला नाही गरज चाबीची, जाय तू.
माझ्यासोबत एक बाई बी यायला राजी नाही झाली. मग किंमत काहीच नाही गावात. एक बाई आहे ना माझ्यासोबत. मग मला चला चला बँकेत जाऊ आपण, कोणीच माझ्यासोबत कोणीच चांगलं नाही बाई. का मला धार्जिनच नाही काय माहीत.
तर आता काय करता, कोणा माझा थोडी राहतो बा. आता मी आली मग एकटी. दिसायला लागली आता गाडी ही. आता मला तर काही वाचता बी येत नाही आता, कोणाला विचार नाही गाडी कुठं जाते म्हणून. का भाऊ, ही गाडी कोणत्या गावाला चालली? काय माय उत्तर बी ना कोणी. अडाणी असलं तर काय करे, कोणी सांगत नाही काय नाही, कोणी भाव देत नाही. आता मी किती वेळ या माणसाला बोलायला गेलो, पण हे माणूस का बोलाच ना, मला जसं काय भिकारी समजायला लागला हो. हो म्हणता, ओ भाऊ, कुठे चालली गाडी? काहीच बोलले नाही हो. जाऊ दे, दुसरीकडे जाऊन विचारू कोणाला तरी. का हो भाऊ, ही गाडी कुठं चालली? मेकलला चालली का? बरं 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 झालं सांगितलं हो भाऊ, कोणीच सांगेना मला कुठं चालली काय चालली. बरं झालं तुम्ही सांगितलं. बाई बाई, आज तर बँकेतल्या गर्दी दिसते. माझ्या पुढं 2 नंबर आहेत ना, कधीच लागल आता माझा नंबर. घरी जायला उशीर होईल डबल. या माणसाचं काय काम चाललं का मग इतक्या वेळेस? पुढं बी होईना आणि मागं बी होईना, जागेच अटकेले. झालं वाटतं आता त्या माणसाचं काम गेलं. आता 2च नंबर राहिले, आता काय लवकर होते मग. तुम्ही आता थांबा थोडं, कारण की आमचं लंच ब्रेक झाला, नंतर या मग. का हो भाऊ, ते साहेब काय म्हणतात?
ते म्हणतात आमची ब्रेक झाला जेवायचा, जेवायची सुट्टी झाली, नंतर या म्हणतात ते.
म्हणजे इतक्या वेळ आपण रांगेत राहिलो, गेलो की ते कुठं, त्याची मेहनत वाया गेली मग आपली. आता डबल रांगेत लागणं लागते आपल्याला.
हो मग काय करता आता, जाऊ द्या.
गेले बी ते साहेब, मी म्हणलं धुनकाव जर शकतं.
हो, त्याचं जेवायची वेळ झाली ना, जाऊ द्या जाऊ द्या.
बोला आता, काय सेवा करू तुमची, काय काम आहे?
मा नंबर लिंक करायचा होता बँकेले, करा बरं तेवढं.
बरं बरं, करू ना मग. आता हे 4-5 तासात होऊन जाईल तुमचं अपडेट, तर जाऊ शकता मग तुम्ही आता.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे.
साहेब, मला पैसे काढायचे होते, काढून द्या बरं. जेवढे असतील तेवढे माझ्या खात्यातले तेवढे काढून द्या. अच्छा अच्छा, पैसे काढायचे का तुम्हाला? हां ठीक आहे. इथं नाही ना काढत, पण असं इकडं पलीकडच्या बाजूनं तिथं ते साहेब आहे ना, ते काढतात. इथं आपण अपडेट करतो नंबर गिंबर, इथं नाही काढत पैसे. पलीकडे जा तुम्ही, पलीकडच्या बाजूनं तिथं काढतात. अरे तर मग आधी सांगायचं ना, 2 तास झाले मी इथं उभी आहे, तू जेवायला गेला तरी उभी आहे, आणि आता शेवटचा नंबर आला तर मग बोंबलायला लागला का तू? आधी सांगायचं ना मग नंबर काय आहे, कुठं नाही, काय आहे, कुठं आहे, काय आहे, तुम्हाला समजत नाही का ते?
हो ताई, पण ते आम्ही काय करणार, तुम्ही आधी विचारायला पाहिजे होतं कोणाला. हां, आमची काय गलती आहे याच्यात?
अरे तर मग लिहून ठेवायचं आहे ना, इथं इथं पैसे काढण्याची जागा, इथं अपडेट करायची जागा, असं लिहिता येत नाही का तुम्हाला? टाईमपास करता.
आमची काही गलती नाही हो मॅडम, तुम्ही तुमचं पाहत जा काय करायचं तर, आम्ही आमचं काम करून राहिलो.
काम काय करून राहिलो म्हणता, तुला फुकटचा पगार आहे का रे? हा, कोणी शिकेल नाही काय नाही, त्याला सांगायचं तुमचं काम आहे ना. हा.
हे पहा मॅडम, जास्त बोलू नका तुम्ही, जा तिकडं.
मॅड लोक येऊन बसतात कुठं खुर्चीवर, काही समजत नाही काय नाही, आकलंच नाही यायले. इकडं जा आणि तिकडं जा, मिरवतात बँकेत आली की. जाऊ दे आता, इथं तर नाही ना नंबर, जाऊ दे इथं करते. ओ साहेब, साहेब म्हणलं पैसे काढायचे होते मला.
ठीक आहे ठीक आहे, सांगा तुमचा अकाउंट नंबर सांगा, नाहीतर मग आधार कार्ड दाखवा.
ते तुमच्या पुढं ठेवलं ते पहा आता.
मी तुमचा अकाउंट चेक केला, बॅलन्स तर 10,000 आहेत तिच्यात. किती काढू मॅडम?
ए बाई, 10,000 निघले बँकेत. मला माहीत असतं तर मी आधीच लावली असती नोकरांनी. हां, 10,000 काढा, सगळेच काढा.
ठीक आहे मॅडम, काढतो मी 10,000, पण माझं एक आहे का, तिच्यात 100-200 रुपये राहू द्या, म्हणजे कसं आहे, अकाउंट ॲक्टिव्ह राहते म्हणून सांगतो. बघा तुमच्या मनाने काय करायचं तर.
बरं ठेवा ना मग, 100-200 का ठेवा ना, लागलं तर 500 ठेवा, 500 ठेवा, राहू द्या, 500 राहू द्या, बाकीचे घ्या काढून मग.
ठीक आहे मॅडम. हे घ्या मॅडम पैसे, मोजून घ्या वाटलंच तर.
किती मस्त वाटते पैसे हातात आले की. हो हो, घेते ना मोजून. आता त्याला दाखवते मी कामवाले लावून. आले आता माझ्याजवळ पैसे, आता मी बी श्रीमंत झाली आज. चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय, भेटू पुढच्या भागात.